Jaibheem, मी विजय निलंगेकर. सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये मी आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
Sari Mali, Koli Dhangar, Pardhi Mahar, Madgi Chambar, Mahar मुस्लिम इत्यादी जातींना वंचित ठेवून आमच्यावर गुलामगिरी केले जात होते आणि भटकत्या जातींना चोर लुट भटकत्या जातींच्या लोकांना चोर लुटेरे बनवले जात होते. आणि मग मुस्लिम, ओबीसी, धनगरांचे आरक्षण देण्याचे आश्वासन देत होते. आणि ज्या सवर्णांनी कधी आरक्षणाची मागणीही घातली नाही त्या लोकांना लगेच आरक्षण मिळते. आणि जे आमची बांधव आरक्षण मागतात आम्हाला लढा लढा घ्यावा लागतो, आम्हाला आंदोलन आंदोलन करावे लागतात, आम्हाला तडतड उन्हात तिथं भटकावं लागतं, तरी आम्हाला न्याय मिळते का? मिळते का? सर्व बांधव झोपले का? जरा एनर्जी दाखवा, ऊर्जा दाखवा. आणि या सर्व सुवर्णांना तुम्ही आरक्षण देता आणि आम्ही मागणी घालतो तर तुम्ही आम्हाला आवाज थांबवता. आणि अशी न्याय व्यवस्था आमची ही जी सत्ता मोदी सरकार चालवत आहे की ह्या लोकांना आरक्षण वरच्या जातीची खालच्या जातीचे हे तुम्ही आठवून देता आम्हाला. आणि आमच्या आम्हाला खोटे आश्वासन देतात. काय खोटे आश्वासन देतात? पंधरा लाख रुपये खात्यात भरून देणार, तुम्हाला भरणार, दोन करोड नोकरी देणार. खरं एकतर विचार करा, दोन करोड नोकरी तुम्ही देता, या चार वर्षात तुम्ही आता साडेचार वर्ष झाले निवडणूक जवळ येते, दोन करोड तर खूप लांबची गोष्ट आहे, दोनशे तरी आम्हाला नोकऱ्या दिल्यात का? दिल्यात नाही. का नाही दिल्या? आमचा अधिकार तुम्ही आम्हाला देत आहात का? विद्यार्थी तुम्ही त्या ठिकाणी राहून तुम्ही त्यांना कन्सिडर करून बघत नाही आहात, म्हणून तुम्हाला त्या गोष्टी कळत नाही आहेत. किती अठरा अठरा बारा बारा अठरा तास विद्यार्थी अभ्यास करतात आणि शेवटी नोकरी लागत नाही म्हणून ते सुसाईड सुद्धा करतात. आणि तरी सुद्धा आमच्या सरकारला काही वाटत नाही त्या गोष्टीचं की आमचे युवक सुसाईड करत आहेत, आमच्या युवकांना एवढा त्रास होत आहे, आणि ती लोक आरामात फक्त सत्ता चालवण्याचा आणि पुढे सत्ता कशी येणार ह्याचाच विचार करत असतात. दोन करोड देण्याचे आश्वासन तुम्ही देता, सॉरी पंधरा लाख तुम्ही खात्यात भरण्याचे आश्वासन देता, किती लोकांना तर पंधरा लाख तर कुणालाच मिळाले नाही. आता शेवटची निवडणूक येत आहे म्हणून मी असं ऐकलं, मी बघितलं नाही, पण ग्रामीण भागातले आणि काही लोकांना पाच पाच हजार रुपये देत आहेत आणि मजुरांना काय लेबर किट म्हणून देण्यात येत आहे. देत आहे की नाही? किती लोकांनी या गोष्टी ऐकल्या आहेत? कारण की आम्ही आंधळे बनत जावं, आम्ही ह्या लोकांना ऐकून घ्यावं आणि आम्हाला कळावं की ह्या लोकांनी आमच्यासाठी खूप केलं, आमच्या सरकारने आमच्यासाठी आम्हाला पाच हजार दिले, पण आंधळ बनू नका. पाच हजार फक्त तुम्हाला दिले असेल ना तर त्याची चौपट पाचपट पैसे तुमचे गेलेले आहेत. आणि अशाच अंधकारात तुम्ही जर जगत राहाल तर मग आपला काही अस्तित्व राहणार नाही आणि काही अस्तित्व जगणार नाही. आणि ज्या ज्या वेळेस आमचे आमचे युवक किंवा आमची लोक बोलतात, हे आमचा इतका वापर करून घेतात ना, खोटं बोलून फसवून, आणि आम्ही फसतोही, फसत होतो, पण आता फसणार नाही. फसणार का नाही? फसणार नाही आता. आम्ही यांना आमची ताकद दाखवणार, ह्यांना आम्ही ह्यांना आम्ही आमचं पॉवर दाखवणार. ज्या आणि आम्ही त्यांना पॉवर दाखवून देणार आमचं. आणि तुम्हाला सांगते की प्रत्येक वेळी एम I am ने मुस्लिम बांधवांनी, बाबासाहेबांनी एक सांगितलं होतं, आठवतं का? बाबासाहेबांनी सांगितलं होतं मुस्लिम बांधवांनी प्रत्येक वेळी ज्या ज्या म्हणजे मला समाजात कोणी कोणत्या जातीने जर सहकार्य केलं असेल तर ते फक्त एक मुस्लिम बांधवांनी, तुम्ही त्यांच्या त्यांच्यासोबत नेहमी सोबत चला. आणि ते खरोखरच घडलं. आज बाळासाहेब आंबेडकर उभे झाले, असा एकही घराण्यातला नेता, एका घरात राहणारे भाऊ भाऊ जे असतात ना, ती भाऊ सुद्धा असं बोलतात की पक्ष सत्ता येत नाही म्हणून पक्ष बदलवून टाकतात, टाकतात की नाही? सत्ता येत नाही म्हणून पक्ष बदलवतात. तरी पण आमचे असदुद्दीन ओवैसी सर, ओवैसी साहेब एवढ्या मोठ्या मनाने बाळासाहेब सांगतात मला एकही सीटेची गरज नाही आहे, माझं फक्त एकच ध्येय आहे. मी तुम्हाला सर्वांना एकच ऐलान करू इच्छिते की तुम्ही सर्व मुस्लिम बांधवांनी बाळासाहेब आंबेडकरांसोबत चालावे आणि त्यांना सहकार्य करावे. आणि आजही चंद्रपूरमध्ये हीच गोष्ट घडली की सर्व मुस्लिम बांधवांनी एम I M I एमच्या एम I am पक्षाच्या बांधवांनी मला बुद्धिस्ट मुलीला पुढं केलं आणि मला पुढाकार दिला, त्याबद्दलही मी यांचे खूप खूप आभार व्यक्त करते. मित्र, हे विसरू नका, प्रत्येक वेळी आपल्याला अडी अडचण आली त्या त्या वेळेस आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी सहकार्य केले आणि आंबेडकरी घराणंच आपल्या पाठीवर उभं राहिलं आणि आंबेडकरी घराण्यानंतर आम्हाला मुस्लिम बांधवांनी पण खूप सहकार्य केलं. मला जास्त बोलण्याचा वेळ नाही आहे, खूप काही बोलायचे होते, पण आमचे बाळासाहेब आंबेडकरजी श्रद्धेय सर्व त्यांनाही ऐकण्यासाठी तुम्ही आले आहात, खूप आतुरतेने वाट पाहत होते, त्याबद्दल तुम्ही त्यांचं ऐका. मी कधी पुढे चान्स मिळाला तर बोलायचा प्रयत्न करेल आणि अडक्या थडक्या भाषेत बोलली तर तुम्ही ऐकून घेतलं, मला ऐकलं आणि मला समजून घेतलं, त्याबद्दल मी आपले सर्वांचे खूप खूप आभार व्यक्त करते. आणि ते Jaibheem, जय बुद्ध, जय एम एम आय आणि जय भारत. Jaibheem, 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 Jaibheem. धन्यवाद.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.